कसा होता प्रवास आणि काय सांगाल?
अ, नमस्कार. प्रथमतः त्रिरूपा फाउंडेशनचे खूप सारे कौतुक की इतका सुंदर त्यांनी इव्हेंट ऑर्गनाईज केला. तुम्ही सुंदर आहात, बोलत आहात, प्रश्नच नाही आहे. त्याचबरोबर त्यांचा हा विचार की अ, आम्ही नुकताच हा अ, कळसुबाईचा शिखर सर केला, तर त्यांचा हा विचार आवडला की त्यांच्या एका महिलांच्या कार्यक्रमामध्ये आम्हा महिलांना त्यांनी सन्मानित केलं. ह्याच्या मागचा विचार असा काही नाही, मी आता माझी चाळीशी ओलांडल्यानंतर हाडाची ट्रेकर झालेली आहे माझ्या मुलामुळे. सो मी ट्रेकिंगला जात असते आणि असाच एकदा विचार आला की साताऱ्यातून कळसुबाईला कोणी अरेंज करत नाही, सो म्हणून मी अरेंज केला आणि मग माझ्या ह्या काही ट्रेकर मैत्रिणी पण तयार झाल्या. यामागची गोष्ट सांगायची तर खूप लोकांनी इच्छा व्यक्त केलेली, पण सध्याचं वातावरण, काही हमले, काही सगळं बघून काही लोक घाबरली. पण ह्या माझ्या सात मैत्रिणींनी मला धरून आठ होकार दिला आणि आम्ही हा गड सर केला. बऱ्याच जणांनी मला विचारलं की साडीत का केलं, तर कळसुबाई आपण नुसतं ऐकत असतो, ती भवानी, तुळजापूरची भवानी देवीचं रूप आहे. आमचं दोन्हीकडचं कुलदैवत आहे. याआधी कळसुबाई मी तीन वेळा केलेला आहे. मग माझ्या मनात इच्छा होती की तिला दर्शनाला जाताना आपली साडी घालून जावं. आणि आत्ताच्या पिढीचं असं म्हणणं आहे की साडीत काही गोष्टी जमत नाही, तर काही प्रयत्न आपल्याला करता येतोय का, म्हणून मी तो केला. आणि आमच्यामध्ये एक दहा वर्षाची छोटी मुलगी होती, एक मुलगी आज नाही आमची बारा वर्षाची. कौतुक या गोष्टीचं आहे की ह्या मुलींच्या आईनं विश्वास ठेवून पाठवलं. एकटी होती ती बारा वर्षाची मुलगी, तिची आई नव्हती. आणि अनेक कॉलेजची तरुण मुलं होती की ज्यांना कौतुक वाटलं की साताऱ्यातनं तुम्ही आलाय, मग तुमच्याबरोबर कोणी जेंट्स नाही आहेत का? किंबहुना गावातली लोकं आम्हाला एक म्हटली, बाया माणसं आलीत, गडी कुठं आहे तुमचा? म्हटलं आम्ही गड्या आलो. सो असे काही मजेशीर अनुभव होते. आणि तिथंपर्यंत माझ्या मते कळसुबाईला सगळीकडून म्हणजे हैदराबादहून लोकं आलेली, महाराष्ट्रातनं मुंबई, पुणे किंवा अजूनही बेंगलोरहून काही मोठे ग्रुप आलेले दीडशे दोनशे लोकांचे, पण साताऱ्यातून फक्त महिलांचा आठ जणांचा ग्रुप होता. त्यामुळे आमचं आम्हालाच कौतुक वाटलं आणि आज तुम्ही केल्याबद्दल खूप छान. अजून एक वैशिष्ट्य म्हणजे ग्रुपमध्ये छोट्या मुली तर होत्या, पण ग्रुपमध्ये आमच्या मनीषा मॅडम होत्या की ज्यांच्या काही सर्जरी झालेल्या आहेत. आपण खूप वेळा ऐकतो की ट्रेकिंग हे आजारी पडल्यानंतर करायची गोष्ट नाही आहे, पण ते माझ्या मते त्या सांगतील दोन गोष्टी, तर आपण त्यांना देऊया. त्यांचा एक अनुभव आहे ह्याच्यामध्ये. ट्रेकच्या गमती जमती खूप आहेत, खूप बोलत बसू, पण काही महत्त्वाचे अनुभव ऐकण्यासारखे आहेत.
Thank you Trirupa foundation आणि अ, आमचा सन्मान केल्याबद्दल, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मगाशी आत्ता मृणाल मॅमने सांगितलं की माझ्या खूप सर्जरी झाल्यात आणि हे खरं आहे. आणि मला मागच्या वर्षीच माझी एक सर्जरी झाली आणि मला डॉक्टरांनी सांगितलं होतं की तुम्हाला कधीच पायाची घडी घालता येणार नाही आहे आणि चढणं वगैरे तर फार दूरची गोष्ट, पण तुम्ही जर ठरवलं तर करू शकता. ह्याचं मी आयडियल उदाहरण आहे. मला माझा स्वतःचाच त्याबद्दल अभिमान वाटतोय. पण मला स्पेशली thank you सांगायचं आहे की मृणाल मॅमसाठी. म्हणजे अशी एक स्टेज आली की मी आता परत मला खाली उतरणं, मला वाटलंच नाही की मी आता खाली उतरू शकेन. पण आमच्या ह्या ताईंनी सांगितलं मला की आता आपण वर गेलं तर खाली तर यावंच लागणार आहे, खाली यायचं आहे. आणि मला अक्षरशः मृणाल मॅमनी हाताला धरून पुन्हा खाली आणलं. असा जर साथी तुमच्याबरोबर असेल तर तुम्ही काहीही करू शकता, हे सर्वात महत्त्वाचं आहे. तुमचा पार्टनर कोण आहे ह्याच्यावरती पण सगळ्या गोष्टी अवलंबून असतात. आणि सर्वात महत्त्वाची असते तुमची इच्छाशक्ती. म्हणजे माझं मला तर प्राऊड वाटते, पण ज्या महिला की मला आता हा आजार झालाय, मला हे झालंय, माझं हे ऑपरेशन झालंय, तर मी हे करू शकत नाही, ह्या खूप कारणांच्या पाठीमागं लपतात आणि आयुष्यातले कित्येक आनंद त्या गमावून बसतात. तिथे गेल्यावरती कळतं की ढगात जाणं म्हणजे काय आहे. मृणाल मॅमनी आम्हाला सांगितलं होतं की तुम्हाला मी ढगात घेऊन जाणार आहे आणि त्यांनी आम्हाला प्रत्यक्ष ढगातच नेलं आणि तो जो अनुभव होता तो स्वर्गीय सुखाचा आनंद होता. तर तुम्ही सगळ्यांनी पण तो नक्की एकदा घ्या. पण मला छान वाटते सांगायला की मी ते करू शकले, त्याबद्दल मी पुन्हा एकदा सगळ्या आमच्या ग्रुपला पण धन्यवाद देते आणि त्रिरूपा फाउंडेशनला सुद्धा धन्यवाद की तुम्ही आम्हाला इथं बोलवलं आणि बोलण्याची संधी दिली आहे. आणि आपण जर ठरवलं तर काहीही करू शकतो आणि आपण ते फक्त ठरवलंच पाहिजे. Thank you.